या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
पक्षचिन्हाच्या सुनावणीनंतर फक्त तारखा वाढणे, मतदानाची शाई न राहणे, सत्तेसाठी राजकीय पक्षाची वाटेल ते करणे या गोष्टीमुळे सत्ता भ्रष्ट झाली आहे. या स्थितीत प्रत्येकाने विवेकी विचाराने संविधानाच्या आधारे निर्णय घ्यायला शिकले पाहिजे, असे मत ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी व्यक्त केला. रंगभवनात जमियत उलेमा हिंदच्या वतीने संविधान जागृतीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. व्यासपीठावर जमियतचे अध्यक्ष हसीब नदाफ, डॉक्टर अस्मिता बालगावकर, युवराज पवार, ॲडव्होकेट इब्राहिम कासमी, ॲडव्होकेट रियाज शेख, ॲडव्होकेट गोविंद पाटील, तुकाराम बनसोडे, मौलाना नदीम सिद्दीकी आदी उपस्थित होते. सरोदे म्हणाले की पूर्वीचे राज्यपाल कोश्यारी यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढले असताना त्यांना पद्म पुरस्कार दिला जात आहे. भाजपने आज जे दरोडेखोर व गुंड पोटात सामावून घेतला आहे तेच एक दिवस भाजपचे पोट फोडून बाहेर येतील. लोक रोज पक्ष बदलत आहेत. या स्थितीत विवेकी विचाराचा पर्याय लोकांनी वापरला पाहिजे. पूर्वी देशाच्या संसदीय मंडळात वकील मोठ्या प्रमाणात असायचे, त्यामुळे कायदे निर्मिती भक्कम असायची. आताही वकिलांनी राजकारणात येण्याची गरज आहे.
मशीननी काही काळ निर्माण केली, पण दरवेळेस ईव्हीएम मशीनची चूक आहे अशी नाही. यांनी अत्यंत निवडक पद्धतीने हुशारीने ईव्हीएमचा कुठे कुठे वापर करायचा तो केलेला असेल, पण दरवेळेस ईव्हीएमचा वापर नाही तर त्यांनी चोरीची पद्धत प्रत्येक वेळेस बदलली. काही वेळेस तुम्ही पाहिलं असेल तर मतदार याद्या त्यांनी बदलून टाकल्या. काही वेळेस तुम्ही पाहिलं असेल मतदारच इकडचे तिकडे नेऊन टाकून दिलेले आहे. नंतर तुम्ही पाहिलं असेल तर यांनी शांतपणे अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने मिटणारी शाई आणून त्याच्यात मध्ये काहीतरी घोटाळा केलेला आहे. हे शातीर चोर आहे आणि हे दरवेळेस आपली चोरीची पद्धत बदलतात. परंतु ही निवडणूक महाराष्ट्रातली सुद्धा चोरलेली निवडणूक आहे, भारतातली सुद्धा निवडणूक चोरलेली निवडणूक आहे. काही ठिकाणी मुद्दाम जिंकू देतात, कारण की यांना म्हणायला जागा पाहिजे. मग राहुल गांधी जिंकले तेव्हा का म्हणत नाही? काही जणांना मुद्दाम जिंकू देतात, कारण की शातीर चोराने लक्षात ठेवा, अत्यंत हुशार चोर आहे, किंवा आपण असं म्हणू शकतो चोरीमध्येच हुशार आहे. त्यामुळे लोकशाहीचे दिंडमध्ये निघतात, त्याबद्दल आपण खूप जास्त चिंतितपणे विचार केला पाहिजे. तर सामाजिक न्यायाची भूमिका घेणं एक रोमॅन्टिक कल्पना झालेली आहे. म्हणजे मी जर आता म्हटलं तर दीपिका पादुकोणशी माझं लग्न झालं पाहिजे, होऊ शकते का? नाही होऊ शकत. कोणी करणार नाही आपल्याशी लग्न त्यांच्या बॉलिवूडमधले लोक. ही जशी रोमॅन्टिक कल्पना आहे तशी सामाजिक न्याय असला पाहिजे ही सुद्धा एक रोमॅन्टिक कल्पना झालेली आहे, कदाचित प्रत्यक्षातच येऊ शकत नाही. अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली असेल तर जास्तीत जास्त चांगल्या वकिलांची गरज आहे. मी तुम्हाला हे मुद्दाम सांगतो, वकिलांमध्ये खूप मोठी ताकद आहे.
भारताच्या स्वातंत्र्यानंतर लोकसभेमध्ये कायदेमंडळामध्ये साधारणतः 73% लोक वकिलीचे शिक्षण घेतलेले होते आणि त्यावेळेस तुम्ही वकिली शिक्षण घेतलेल्या लोकांचा संसदेमध्ये सहभाग असल्यामुळे कायद्याचा दर्जा बघा, अत्यंत उत्तम कायदे त्यांनी केले. पण आता इथे बुद्धिमान लोकांची काहीच चालत नाही. वकिलांनी राजकारणामध्ये सहभागी झालं पाहिजे. अर्थात मी हे ठरवलेलं आहे की कोणत्याच निवडणुकीत उभं राहायचं नाही, पण अनेक लोकांना इच्छा असेल तर त्यांनी गंभीरतेने त्याच्याकडे बघायला पाहिजे. आम्ही त्या सगळ्या लोकांना मदत करू. संविधानिक नैतिकता जी आहे त्याबद्दल आपण नक्की बोललं पाहिजे. आता काही लोक जेव्हा मी असे विचार व्यक्त करतो तेव्हा त्यांना असं वाटतं ते म्हणतात ते डावे विचारसरणीचे आहे, लेफ्टिस्ट आहे असं बोलते. मला कळत नाही लेफ्टिस्ट आणि राईटिस्ट काय आहे. समजून घेण्याचा मी प्रयत्न केला. साधारणतः माझ्या घरामध्ये आंबेडकरांना मानणारे आणि गांधीवादी असणारे असे लोक असल्यामुळे तसं पाहिलं तर मी लेफ्टिस्ट म्हणून गणल्या जात नाही, कारण की ते लेफ्टिस्ट बरेचदा गांधीला मानत होते. पण तरी मला काही जण लेफ्टिस्ट म्हणतात, म्हणून मी विचार करायला लेफ्टिस्ट म्हणजे काय आहे. मग आता समजा आपण काही गोष्टी असा विचार करू की प्रत्येकाला अन्न मिळायला पाहिजे, कोणालाही विनाकारण अटक व्हायला नको, प्रत्येकाला पर्याप्त जीवन जगण्याचा हक्क आहे, प्रत्येकाला चांगलं वातावरण मिळालं पाहिजे, प्रत्येकाला रोजगाराचा हक्क मिळाला पाहिजे. त्यांचं म्हणणं हे सगळे लेफ्टिस्ट विचार आहे. मग मला लक्षात आलं की जे असे लेफ्टिस्ट विचार आहेत की माणसांना माणसांसारखं जगू दिलं पाहिजे, कामगारांवर अन्याय झालाच नाही पाहिजे, हे जर लेफ्टिस्ट विचार असतील तर एक गोष्ट महत्वाची आहे की ते लेफ्टिस्ट असतील, डावे विचार असतील तरी ते केवळ डाव्यांसाठी नाही, ते सगळ्यांसाठी आहे. मग आपण उजव्या विचारांची तपासणी करा. उजव्या विचारांची तपासणी केली तर मंदिर झालंच पाहिजे, कोणाच्याच उपयोगाचा विचार नाही. मग लक्षात येते की राईटिस्ट विचार जे आहे की आमचंच कल्चर टिकलं पाहिजे, आमचंच कल्चर महान आहे, हे विचार कुणाच्याच उपयोगाचे नाही. ते एकतर्फी पद्धतीने काही हिंदू लोकांमधले म्हणजे आमच्याच काही हिंदू लोकांमधल्या काही गटासाठी आहे आणि केवळ राजकारणासाठी आहे. त्यामुळे संविधानिक विचार आपण केले पाहिजे राईटिस्ट लेफ्टिस्टपेक्षा, आणि आपण संविधानिक मार्ग ठेवला पाहिजे असं मला वाटतं. हिंदू राष्ट्र ही संकल्पना एकदमच खोटी आहे, असंवैधानिक आहे. तसेच मुस्लिम राष्ट्र ही सुद्धा संकल्पना असंवैधानिक आहे. त्या दिवशी त्या मुलीने म्हटलं, लहान आहे वयाने ती मुलगी मुंबईची, तिने म्हटलं सब ग्रीन कर देंगे. तर झेंड्याचा रंग MIMचा ग्रीन असल्यामुळे तिने म्हटलेलं आहे. याच्यापूर्वी तर अनेक राजकीय लोकांनी म्हटलेलं आहे की आम्ही पूर्ण भारत भगवा करून टाकू.
पण काय होते की मुस्लिम व्यक्तीने काही म्हटलं की लगेच त्याच्याबद्दलचा बोबाटा खूप मोठा करण्यात येतो. चांगली गोष्ट झाली की त्या मुलींनी माफी मागितली, तिने सांगितलं की माझा असा म्हणण्याचा उद्देश नाही. आणि तिने झेंडा वंदनच्या दिवशी सांगितलं की तीन रंग जे आहेत ते सगळे तिरंगे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. खरं तर तो तिरंगा सुद्धा नाही, तो चार रंगाचा आहे, त्यातला निळा रंग विसरून आपल्याला चालणार. आपल्याला भारतावर प्रेम करायचं असेल तर एकच झेंडा आपला आहे आपण समजून घेतला पाहिजे. तो झेंडा म्हणजे हा तीन रंग असलेला आणि मध्ये निळा चक्र असलेला झेंडा. मग याच्या व्यतिरिक्त आपल्या अस्मिता खूप जास्त जागृत होण्याची गरज आहे. संविधानिक नैतिकता जी आहे ती आपल्याला सातत्याने बघायला मिळते की एका आयडेंटिटी क्रायसिस मधून चाललेली आहे. जसं मी तुम्हाला सत्ता संघर्षाच्या संदर्भात सांगितलं की सत्ता संघर्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बाजू अत्यंत संविधानिक मजबूत अशी आहे. मग आता एवढा तर मूर्खपणा कोणीच करू शकणार नाही की त्यांच्या विरुद्ध निकाल देतील. निकाल तर त्यांच्या विरुद्ध दिला जाऊ शकत नाही, पण तारीख दिली जाऊ शकते.
आज के इस संविधान दिन से आपको कुछ सबक लेना चाहिए और अपने अंदर बेदारी पैदा करना चाहिए. हिंदुस्तान का दस्तूर जो है वो जो हमको हक देता है और सबको हक देता है, वो असल चीज है. इसलिए खाली जलसा ये मकसद नहीं है, बल्कि मकसद ये है कि जो संविधान दिन हम मना रहे हैं तो दस्तूर हिंद में जो जो सहूलतें और जो जो चीज़ें दी गई हैं इसको कैसे अमल किया जाए और इसको अपनी ज़िंदगी में कैसा लाया जाए. और जमीयत उलमा की हमेशा तारीख रही है कि जमीयत उलमा ने आज़ादी से पहले और आज़ादी के बाद, जमीयत उलमा एक ऐसी जमात है कि जिसके 2 लाख लोग अंग्रेज ने तख्तेदार पे चढ़ाए, 2 लाख, वो रिकॉर्ड पर है. और उसके जो मेन चीज थे शेखुल हिंद मौलाना महमूदुल हसन, उनके ऊपर हमारे प्राइम मिनिस्टर मनमोहन सिंह जी ने डाक टिकट जारी किया. मौलाना हुसैन अहमद मदनी जो माल्टा के अंदर थे, जिनको काले पानी की सजा हुई थी, उनके ऊपर डाक टिकट जारी हुआ. ये लंबा इतिहास है, इस वक्त इस पर बात नहीं करूंगा, लेकिन जो आपने तफसील के साथ बात सुनी, मैं मेरी तरफ से जमीयत उलमा महाराष्ट्र का खादिम होने के नाते समीम क़ल्ब के साथ शुक्रिया अदा करता हूँ. वक्त ज़्यादा हो रहा है, असल जिनको सुनना था आपने तफसील के साथ सुन लिए. अब खाली इसको सुन के ख़त्म नहीं करना है, बल्कि बैठ के और एक तहरीक बनाकर इस काम को आगे बढ़ना है. करेंगे ना?
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.